श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग येत आहे. हा योग सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल. तो दहा एप्रिलला सकाळी पाच वाजून सहा मिनिटांपर्यंत असेल. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक दिवस आहे. हा दिवस कोणत्याही शुभकार्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. गुढीपाडवा अगदी काही दिवसांवर आला आहे. यंदाचा गुढीपाडवा हा खूप खास असेल, कारण या दिवशी अनेक महत्त्वाचे योग आलेले आहेत आणि या योगांमुळेच काही राशींना गुढीपाडवा शुभ असेल आणि तो चांगलाच फलदायी ठरणार आहे. बघा, चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेला हिंदू नववर्ष सुरू होतं. हिंदू पंचांगानुसार विक्रम संवत दोन हजार ऐंशी एक्क्याऐंशी हे नऊ एप्रिल दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे. यावर्षी या दिवशी महाराष्ट्रात हा सण एकदम जोरात साजरा करतात आणि याच दिवशी चैत्र नवरात्र देखील सुरू होतं. ज्योतिष अभ्यासक अभ्यासकांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक शुभ योग आहेत, त्यामुळे गुढीपाडवा या बारापैकी चार राशींसाठी फलदायी ठरेल. यंदा गुढीपाडव्याला अमृतसिद्धी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग एकत्र आले आहेत. तसंच या दिवशी शश नावाचा राजयोग आहे. शश राजयोगामुळे काही राशींना विशेष लाभ मिळतील असं ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासकांनी सांगितलं आहे. आता चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला ही तिथी आठ एप्रिलला रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे आणि नऊ एप्रिलला आठ वाजून तीस मिनिटांनी संपणार आहे. बघा, या दिवशी शश नावाचा राजयोग होत आहे. हा योग मेष, वृषभ, धनु आणि मकर राशीसाठी फलदायी ठरेल. तर मग मेष राशी आहे ती गुढीपाडव्याला होत असलेल्या शश राजयोगामुळे या राशीच्या व्यक्तींना भौतिक सुख लाभ मिळेल. धनलाभाचे योग आहेत. या काळातील नवीन वाहन खरेदी करू तुम्ही नक्की शकता. वृषभ व्यक्तीचे जे आहेत या राशीसाठी यंदाचा गुढीपाडवा शुभ असेल. शश राजयोगाची शुभ फलदायी फळं मिळतील. विवाहात जे यांचे लग्न झालेले आहेत त्यांना अपत्य सुख प्राप्त मिळेल आणि न नशिबाची चांगली साथ मिळेल. आता आहे धनु राशी. धनु जी राशी आहे, ज्या व्यक्तींची धनु राशी असेल त्यांच्या राजयोगामुळे या राशींच्या व्यक्तींना प्रेमसंबंधात चांगलीच फळं मिळणार आहेत. विवाह इच्छुकांची विवाह तर होतच आहेत, प्रेम प्रकरणात त्यांना यश मिळणार आहे. आर्थिकदृष्ट्या वृद्धी होत राहील. आता जी शेवटची राशी म्हणजे मकर आणि मकर राशी ती म्हणजे शश राजयोगामुळे या राशीच्या व्यक्तींना नशिबाची साथ मिळेल. सर्व कामं विना अडथळा पूर्ण होतील. आई वडिलांच्या मदतीनं प्रगतीचा मार्ग सापडेल. जुने वाद संपुष्टात येतील. आता गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वार्थसिद्धी योग येत आहे आणि हा योग सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल ते दहा एप्रिलला सकाळी पाच वाजून सहा मिनिटांपर्यंत असेल. या योगात शुभ कार्य केल्यास सिद्धी प्राप्त होते, तसंच देवाची कृपादृष्टी लाभते. चैत्र शुक्ल प प्रतिपदेला अमृतसिद्धी योग आहे. दहा एप्रिलला सकाळी साडेसात वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत हा योग असेल. ज्योतिषशास्त्रात हे दोन्ही योग शुभ आहेत, त्यामुळे या दिवशी शुभ कार्य पार पडेल. गुढीपाडव्याला सकाळी सहा वाजल्यापासून ते स सकाळी साडेसात वाजेपर्यंत पंचक आहे. या दिवशी भवकर्ण आहे, तो सकाळी दहा वाजून नऊ मिनिटांपर्यंत असेल तर संध्याकाळी साडेआठ वाजेपर्यंत असेल. तर बघा, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.